वाढती महागाई व त्याचबरोबर वाढत्या वीज बिल दरामुळे आपण सर्वजण त्रासलेलो आहोत. या समस्येला फुलप्रूफ सोल्युशन म्हणजे rooftop solar system. Rooftop solar सिस्टीमचा वापर करून आपण आपल्या छतावरती डेली बेसिसवरती 4 ते 8 व त्यापेक्षा जास्त इलेक्ट्रिसिटी युनिटचं जनरेशन करू शकतो. त्याचबरोबर ह्या सोलार पॅनल्सची गॅरंटीही 25 वर्षाची असते. पहिले 4 ते 5 वर्षामध्ये तुमची मूळ किंमत वसूल झाल्यानंतर तुम्ही पुढील 20 वर्ष मोफत विजेचा लाभ घेऊ शकता, मोफत वीज वापरू शकता. या सोलार इन्स्टॉलेशनसाठी गव्हर्नमेंट काही सबसिडीज देत आहेत. 1 किलो वॅटसाठी 30,000 रुपये, 2 किलो वॅटसाठी 60,000 रुपये व 3 किलो वॅटसाठी 76,000 रुपये. तुम्हाला या सबसिडीविषयी किंवा आपल्या घरावरती रूफटॉप सोलार इन्स्टॉल कसं करायचं असतं, कसं यासाठी काय प्रोसिजर आहे, याविषयी तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तुम्ही खाली दिलेल्या नंबरवरती आम्हाला संपर्क साधू शकता किंवा खाली दिलेल्या लिंकद्वारे देखील तुम्ही आम्हाला संपर्क साधू शकता.